राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
करंजाडे येथे शेकापच्या शेकडो ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. उरणचे आमदार महेश बालदी, पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर या दोन्ही आमदारांच्या हस्ते करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच मंगेश शेलार, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व भाजपचे पदाधिकारी यांसह जनतेच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा गायकर परिवारातील असंख्य सदस्य व इतर कार्यकर्त्यांनीही भाजपमध्ये शनिवार दिनांक 3 मे रोजी सायंकाळी करंजाडे येथे प्रवेश केला. मारुती रामभाऊ गायकर माजी सरपंच, संतोष पुंडलिक आंग्रे माजी सदस्य, नंदा सुरेश गायकर माजी सदस्य, वंदना गणेश पोपट माजी सदस्य, कल्पना अविनाश गायकर विद्यमान सदस्य, ठकूबाई शंकर वाघे माजी सरपंच यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. करंजाडेमध्ये गार्डन, वाहतूक व्यवस्था, ब्रिज, रस्तेसह विविध समस्या मार्गी लावण्याचा निर्धार आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केला. महापालिकेमुळे पनवेल परिसराचा चांगल्या प्रकारे विकास होत असून पनवेल महापालिका चांगल्या प्रकारे काम करत असल्याचे मत आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, करंजाडे, पनवेल.
बोला भारत माता की.
आता एक ते महेश बालदी, तुम्ही आता बघितले असाल का तू सर्व रस्ते खराब होते, पण तो सरपंचांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी मागे लागून आज रस्ते टकाटक तसे करंजाड्याचे झालेले दिसतात. पूर्ण नसतील झाले ते एखाद वेळेला, परंतु सगळे रस्ते चांगल्या पद्धतीचे होत चालू आहेत आणि याच्या पुढे सुद्धा आपल्या या ग्रामपंचायतीचा चांगला विकास होईल. आपण सर्व या पक्षात आलात, आम्हाला एक गर्वाची बाब आहे का आमचे जावई आमच्यापासून दूर, म्हणजे आम्ही भाजपमध्ये, तुम्ही शेका पक्षामध्ये, हे आम्हाला जेवढं मनामध्ये सतत सलत होतं ते आज आम्हाला बरं वाटलं. एक चांगली झोप जाऊया आम्हाला आता याच्या पुढे येत जाईल तेव्हा आमचे लोक आमच्याजवळ पुन्हा इथं आलेले आहेत. मी आमच्या सोयऱ्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलात. आपण त्यांचं सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि त्यांना मनापासून सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये पनवेल उरण मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीमधील माजी सरपंच मारुती गायकर तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष आंग्रे असे अनेक सदस्य आपले असे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे प्रवेश झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे करून मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टी ज्यावेळी ग्रामपंचायत सत्ता आली तिथपासून जी विकास कामं झाली त्या विकास कामाच्या अनुषंगाने आज त्यांनी सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टीची आज ताकद वाढलेली आहे, त्या अनुषंगाने पुढे भविष्यामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टी ताकद मजबूत झालेली आहे. कमी 250-300 लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी सदस्य एक 4 ते 5 होते, एक सरपंच होते. अशी मजबूत ताकद अशी भारतीय जनता पार्टी झालेली आहे. नक्कीच तुम्ही आता बघितलं असेल, जेव्हा भारतीय जनता पार्टी झाली तिथपासून करंजाड्याची रोडची कामं झाली, पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. आता आमदार महेश बालदी साहेबांनी सांगितले ब्रिजचा विषय सांगितले, 2 ब्रिज होता, एक उरणनगर ट्रॉफी होती, त्या विषयी तो एक सेक्टर 6मध्ये होतं आहे. आणि आताच बालदी साहेबांनी सांगितली की आपल्या दुधे विटेवरीसमोर सर्कल मोठा असा चांगला सुसज्ज असं करणार आहे. असे अनेक विकास कामं आम्ही करणार आणि या ग्रामपंचायत 2.5 वर्षामध्ये आम्ही टोटल 36 विकास कामं केली. त्यामुळे जलजीवन मिशनवर पाण्याचंही काम टाकीचं झालेलं आहे, कॉलनीमध्ये झालेलं आहे, असे अनेक विकास आम्ही कामं केले. लोक विकासाकडे बघतात. आज विकास कर, आज तुम्ही बघला असेल पनवेलचा विकास प्रशांतदादा साहेबांनी केलेला आहे, तर उरणचा विकास महेश बालदी साहेबांनी केला. जो विकास करणार त्याच्या मागे सर्व जनता येणार आहे, त्यामुळे विकासामुळे सर्वांनी पक्षप्रवेश केला.
आज करंजाडे शहरात ग्रामपंचायत जरी असेल तर भविष्यात महापालिकेचं वाटचाल आहे आणि आपली वर्णी चांगल्या ठिकाणी लागली जाईल असा विश्वास आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केला आहे. कशा प्रकारची अपेक्षा होते?
आमदार साहेबांचा आशीर्वाद आहे, सर्व जनतेचा आशीर्वाद आहे. नक्कीच आमदार साहेबांनी आता बोललेले ग्रामपंचायतमुळे काही निधी आणता येईल, पण महानगरपालिका आली तर अनेक विकास अजून कामं होतील, अजून जलदमध्ये होतील. त्या अनुषंगाने आमदार साहेब बोलले तर आम्हाला मान्य.